शुभ रात्री युटुब फॅमिली. भात झालाय बनवून, दोन भात टोप भात झाले बनवून. चण्याची भाजी बनवते लालवाल्या. असं वाटतं मी परत चाळीच्या रूममध्ये आले, कारण की हंडा, फरशी, टोप, हा पण टोप, सर्व मशीन, हा पाण्याचा टोप, सर्व भांडी भरून ठेवले. असं वाटतं मी चाळीच्या रूममध्ये आले. बघा, आज नऊ वर्षामध्ये आमच्या घरी पाणी नाही. तिथे पण पाणी सर्व भरून ठेवले. जसं चाळीमध्ये भरायचो तसंच पहिलं परत पाणी तसंच भरून ठेवले. मशीन भरून ठेवली. काय आज आमच्या टाकीचं वरती काम चालू आहे आणि लागले माझ्या पायाला. त्याच्यामध्ये आज सिलेंडर पण संपला. सर्व एकत्रच घाई आली. आज सकाळपासून हे सर्व प्यायचं पाणी भरून ठेवलंय आणि ते वापरायचं पाणी भरलंय. शुभरात्री. तू गप्प बस रे. आणि त्याच्यात माझ्या मिठूची बडबड असते. सकाळी लवकर उठून आज सर्व पाणी भरून ठेवलंय पिया बियाचं. दोन दिवस आज नाही, उद्या उद्या येईल दुपारी बहुतेक पाणी, पण आज नाही येणार आहे. त्याच्यामुळे आले रे, उद्या दिवस काढायचं आहे पाण्यावरती. आणि सकाळी सकाळीच लागलं माझ्या हे पायाला, हा लागला पायाला, एवढासा लागला आणि एवढा पाय झाला. हे हे इथे ठोकर लागली. म्हणजे काय पण होऊ शकतो, कधी पण काय पण होऊ शकतो माणसाला, घरातल्या घरात ते पण. आणि आमची माऊ तर दूध पिऊन झोपले. दुसरा पण माऊ आला. चार चार पाच पाच माऊ येतात. माऊची पिल्लं सर्व गायब झाली आहेत. त्या दिवशी कोणीतरी माऊच्या पिल्लांची पूर्ण वाट लावली. मी चण्याची भाजी बनवते लालवाल्या. बघा. चला बाय बाय टाटा. मिठू आले रे मम्मी. सर्व भांडी कुंडी भरून ठेवले. हे मिठू, तू ओरडायला लागला की माझी वाट लागली. त्याच्यात खोकला, खोकल्याचं औषध चालू, खोकल्याचं औषध संप, खोकला नाही संपतंय, ते पायाला आला रोग. अरे रे, तू काय वेडा झालास काय रे? मम्माचा वेडा. स्वतःची पोरं असून विचारत नाही. आणि हे मुके जीव किती, मुके प्राणी बघा किती जीव लावतात आपल्याला. आले, मी जाऊ काय रे? हा जाऊ मी? ए स्वीटी, पाय दुखलं म्हणून झोपायचं नाही मला. पाय दुखू दे ना तर मा मान मोडू दे माझी, तरी पण मला उठून काम करावं लागतंय. अशी परिस्थिती आहे माझी या घरामध्ये. आले रे. आणि मी कामाला पण जाऊन आले, सर्व डॉगींना जेवण पण टाकून आले. आजचं माझं काम सर्व मी फायनल केलं आहे सकाळपासून. एका डॉगीच्या पायाला लागले, त्याला औषध करून आली. म्हणजे सर्व सर्व कामं झालीत माझी आजच्या दिवसाची पूर्ण. आले रे. मम्मीचा दिवा ए मम्मीच्या दिवाण्या, भांडी घासायची अजून, तू घासणार आहेस काय भांडी? मिठू, ए मिठ्या, दोन दोन टोप भाताचे बनवावे लागतात, कारण का बाहेरच्या डॉगींना रोज जेवायला टाकते मी. आले डेलीच असतं ते, बाहेरच्या डॉगींचं भात, घरातला भात, दोन्ही टोप भात आहेत. आणि भाजी आहे, डाळ आहे, तिच्यात पाणी ओतणार आहे आता मी. डाळीमध्ये कालची डाळ उरलेली आहे, तिच्यात थोडं पाणी ओतणार आहे. ए मिठू, मी जाऊ काय बाबू? ए मिठ्या, मम्मा गेली, मिठूची मम्मी गेली, मम्मी गेली, मम्मी गेली, कुठे गेली मम्मी? बघा माझा पोर किती ओरडतोय. याला म्हणतात निस्वार्थ प्रेम. आणि पोरांना तुम्ही दहा वेळा फोन करणार ना तर तुमचा एक फोन नाही उचलणार, एवढं नक्की लक्षात ठेवा. काय उपयोग, त्यापेक्षा मुके जीव पाळलेले परवडले. प्रेमाने आवाज तरी देतात आपल्याला. आले रे, आले बाबू, दोन मिनिटं, त्याला सिलेंडर ठेवायचा आहे. हा सिलेंडर खाली झालाय, त्याला तर आटपून ठेवायला नको. थांब दोन मिनिटं, मिठू दोन मिनिटं. मिठूची मम्मी गेली, मिठूची मम्मी गेली. अरे सर्व आटपून ठेवते, काढलाय ते आता बाहेर रामायण. अरे बापरे बापरे बापरे, एक तर पायाला लागले आग माझ्या, आणि त्याच्यामध्ये सर्व कामं करायला लागतात मला इकडे एकटीला सकाळपासून. अरे बापरे, दोन मिनिटं थांब बाबू, दोन मिनिटं दोन मिनिटं, पाय दुखायला लागला. असं ओरडतोय तो. चला आपण मिठूकडे जाऊया. भात ठेवलाय, आता माझ्या मिठूकडे जाऊया आपण. अरे बापरे, जबरदस्त आहे मिठूची. मी जाते हा बाबू. थोडा वेळ उभी राहायची, लगेच पाय दुखतोय. काय रे, कशाला ओरडतोस तू? मला ताण लागले, पाणी प्यायला लागेल बघ. काय झालं बाबू, कशी बोलत माझी पिल्ली, कशा मम्मी मम्मी बोलते, काय झालं तुला? माझ्या बात आहे, माझ्या शिटी बाबू तर हा माझ्या शिटी बाबू कसे झोपले. माझी शिटी झोपली शानी माझी शिटी. तू वेडा आहेस रे? हा मम्माचा वेडा आहे. त्याला मम्मी हवंय. अरे मम्मा काम करून करून दमते. समजलं तुला? समजलं? पपी दे, पपी दे, पपी दे, गोड गोड पपी दे लवकर पपी दे. अरे पपी दे. हम्म. ए मिठू, बाबा मम्मा पपी दे, मम्मा पपी दे. मिठू, म्याव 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 म्याव. ए मम्मी, ए मम्मी, ए मम्मी. आता बोल मम्मी मम्मी कर. आता नाही बोलणार मम्मी. हाय मम्मी थकली रे मिठू. अरे बाबू मम्मा थकली रे मिठू. माझा पाय दुखतोय बाबू. सर्वांसाठी उठावं लागतं, सर्वांसाठी सर्व काम करावं लागतं. बाहेर कामाला जायला लागतं. चाळीस पन्नास मुख्य जीवांना खाऊ घालायला लागतं. माऊ येतात आमच्याकडे पाच सहा जेवायला रोजच्या. आमच्याकडे गिराईक भरपूर आहेत, है ना बाबू? हे देवा मदत कर रे आम्हाला. मिठू मिठू, म्याव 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 म्याव. हो मम्मी बोल, मम्मी मम्मी ए मम्मी. आता नाही मम्मी बोलणार तो, बोंबलत राहील मम्मी मम्मी आतमध्ये असल्यावर. गणपती बाप्पा मोरया. आज उपवास आहे मम्माचा, भांडी घासायची अजून उपवास आहे. चला बाय बाय, टाटा, शुभ रात्री युटुब फॅमिली. आता माझा पाय मोडलाय बघा, तरी पण सकाळी उठून सर्व सकाळपासून काम करते. काल रात्री बांधून आले, मला वाटलं आज मला चालायला नाही होणार, तरी पण कशी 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 चालत गेली. सर्वांना मम्मम देऊन आली, कामाला जाऊन आली, है ना बाबू मम्मी? म्हणून माणसाने कधी पण स्ट्रॉंग राहायला पाहिजे. काय बाबू, स्ट्रॉंग राहायला पाहिजे, बरोबर ना?